भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीने अनधिकृत होर्डिंग हटवण्यासाठी निदर्शने करण्यात आली आहेत सदर आशयाचे निवेदन ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव यांना देण्यात आले व येत्या आठ दिवसात अनधिकृत होर्डिंग हटवण्याबाबत योग्य ती कारवाई करावी अन्यथा ठाणे महानगरपालिका मुख्यालयाच्या गेटवर ठिया आंदोलन करण्यात येईल असे भारतीय जनता पक्षाच्या महिला मोर्चाच्या वतीने सांगण्यात आले आहे माजी नगरसेविका मृणाल पेंडसे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले आहे

अनेक लोकं त्यात मृत्यूमुखी पडले आणि पुन्हा एकदा अनधिकृत होर्डिंगचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे मी सभागृहात असताना एक चार वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी अनेक दहा प्रश्न सभागृहामध्ये उपस्थित केला होता आणि त्यावेळी मला अधिकाऱ्यांकडून अशी उत्तरं मिळाली की अनधिकृत होर्डिंगचा कुठलाही डेटा आमच्याकडे नाही आहे पण आम्ही पाहणी करू अहवाल तयार करू आणि लवकरच त्याच्यावरती कारवाई सुरू करू त्यावेळेच्या महापौरांनी एक कडक आदेश दिले होते की आठवड्याभराच्या आत अनधिकृत होर्डिंगवरती कारवाई झाली पाहिजे पण या चार ते पाच वर्षात कुठलीही कारवाई या होर्डिंगवरती झालेली दिसत नाही आणि तुम्ही ठाणे शहरात बघाल तर ठाणे आपलं विद्रुप करून टाकलेलं आहे जागोजागी अनेक मोठमोठाले अनधिकृत होर्डिंग हे उभारले जात आहेत म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघाल तर परवानगी असते पंधरा बाय पंधराची पण तिकडे होर्डिंग उभारले जातात चाळीस बाय चाळीस वीस बाय वीस म्हणजे या सगळ्यावरती कोणाचा वरद असतं आहे किंवा आता आम्हाला असा प्रश्न पडायला लागला आहे की पालिका प्रशासन हे ठाण्यामध्ये एखादी दुर्घटना होण्याची वाट बघतंय का किंवा निरपराध लोकांचे जीव कसे जातात याची वाट बघत आहे का आत्ताच मी आयुक्तांना हे निवेदन देऊन आलेले आहे की लवकरात लवकर अनधिकृत लवकर होर्डिंगची संख्या किती आहे हे ठाणेकरांसमोर जाहीर करावं कारण मी सांगते की त्यावेळी मला असं उत्तर दिलं होतं अधिकाऱ्यांनी की अधिकृत होर्डिंगची संख्या पाचशे एकोणपन्नास आहे म्हणजे याचा अर्थ उरलेले सगळे होर्डिंग हे अनधिकृत आहेत का तर ते ठाणेकरांसमोर जाहीर करावं आणि जर आठ दिवसामध्ये या सगळ्या अनधिकृत होर्डिंगवरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर आज आम्ही इशारा देतो की ठाणे महानगरपालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिय्या आंदोलन करू आणि कालच फ्लावरवालीच्या इथलं एक होर्डिंग हलत होतं अशी नागरिकांनी तक्रार केल्यावरती त्याच्यावरती कारवाई सुरू झाली आहे म्हणजे पालिका प्रशासनाला हे सगळं दिसत नाही का काही मुद्दा म्हणून झाप करतात इतके जेव्हा होर्डिंग उभारले जातात तेव्हा हे सगळे अधिकारी कुठे असतात आणि काल ज्या कारवाई सुरू झाली म्हणजे नागरिकांनी तक्रार केल्यावरती या प्रशासनाला जर जा जाग येत असेल तर आता या प्रशासनाचे डोळे कसे उघडायचे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे त्यामुळे आज मी इशारा देते की आठ दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर इकडे बसून आम्ही तीव्र आंदोलन सुरू करू अनेकदा असं पाहिलं जातं की आहेत ते मालक दाखवत असतात अशांवरती कशा प्रकारे कारवाई महापालिका करायची अपेक्षा आहे तुम्हाला जसं मी म्हटलं की इतके होर्डिंग उभे राहतात आणि हे अधिकाऱ्यांना दिसतच नाही किंवा महापालिकेला कळतच नाही असं होणं तर शक्य नाही आहे म्हणजे यांचा साठे आहे का ह्याच्यावरती कोणाचा वरद असतं आहे का कोणाच्या आशीर्वादाने होतंय हे मला माहिती नाही आहे पण जर ह्या चुकीच्या गोष्टी घडत गड़त, घडत आहेत तर त्याला आम्ही नक्कीच विरोध करणार आणि ठाणेकर त्यांची सुरक्षा ही आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आहे त्याच्यामुळे आमची ही हीच मागणी आहे की अनधिकृत होर्डिंगवरती ताबडतोब कारवाई सुरू करा आणि ठाणेकरांसमोर हे नक्की सांगा की अन अनधिकृत होर्डिंगची संख्या किती आहे ते कारण यामध्ये महापालिकेचा महसूल महसूल तर बुडतो पण त्याचबरोबर लोकांच्या जीवाची यांना पर्वा आहे की नाही हा पण आमचा प्रश्न आहे त्याच्यामुळे कडक कारवाई तर झालीच पाहिजे आणि जर कोणी अधिकारी या सगळ्याला पाठीशी घालत असतील तर त्यांच्यावरती देखील कडक कारवाई पालिकेने केली पाहिजे कुठलेही होर्डिंग होर्डिंग आपण कशासाठी लावतो की जाहिरात करण्यासाठी पण त्याचा जर कुठल्याही प्रकारच्या होर्डिंग जर नागरिकांना त्रास होणार असेल तर अशा सगळ्या होर्डिंगना आमचा विरोधच असेल त्याच्यामुळे जे तुम्ही म्हणताय की लाईटवाले होर्डिंग त्याचा जर सामान्य जनतेला त्रास होत असेल तर तेही ताबडतोब काढून टाकले पाहिजेत मॅडम शेवटची भूमिका काय असणार आहे जर या होर्डिंगवरती कारवाई महापालिकेने केली नाही तर आता आज आम्ही आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे त्यांना विनंती केलेली आहे की आठ दिवसात अनधिकृत होर्डिंगची संख्या तुम्ही जाहीर करा आणि आठ दिवसाच्या आत ठाण्यातले जितके अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्याच्यावरती कारवाई सुरू करा आणि त्यांनी आता त्यांना मी इशारा देते की त्यांनी जर या होर्डिंगवरती कारवाई सुरू केली नाही तर आठ दिवसानंतर महापालिकेच्या बाहेर बसून आम्ही ठिय्या आंदोलन सुरू करणार